जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद पोलीस ठाण्याची आणखी एक दमदार कामगिरी, वाहनासह पाच लाख अडतीस हजार सातशे छत्तीस ची बेकायदेशीर अवैध वाहतूक होणारा मद्यसाठा जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद पोलीस ठाणे हद्दीत नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस
महानिरीक्षक बीजी शेखर पाटील यांच्या आदेश
आदेशाने व नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाने चोवीस एप्रिल अठ्ठावीस रोजी रात्री अकरा ते चोवीस एप्रिल एकोणतीस रोजी पहाटे पाच वाजेच्या दरम्यान जिल्ह्यात सर्वत्र ऑल आउट स्कीम राबवण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहादा तालुक्यातील चिखली फाटा ते म्हसावद या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. सदर नाकाबंदीच्या ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा ब्लेक वाहन क्रमांक एम एच शून्य चार जे पाच तीन नऊ सात मध्ये चालक वंशा जंगल्या नाईक वय छत्तीस वर्ष घाटली धडगाव, नंदुरबार हा आपल्या ताब्यातील वाहनात अवैध दारूची चोरटी वाहतूक करीत आहे, अशी गुप्त माहिती दाराकडून खात्रीलायक माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना मिळाल्याने त्यांनी म्हसावद पोलीस ठाण्याचे प्रभारी राजन मोरे यांना कळवून तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने नाकाबंदीच्या ठिकाणी दोन टीममध्ये सापळा रचण्यात आला. रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास वाहन चालक हा त्याच्या ताब्यातील वरील वाहनात एक लक्ष अडतीस हजार सातशे छत्तीस रुपये किंमतीची देशदारू संत्रा व टँगो चे छप्पन्न बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये एकशे ऐंशी मिलीचे अठ्ठेचाळीस क्वार्टर, एकूण सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी देशदारूच्या क्वार्टर पाच लक्ष अडतीस हजार सातशे छत्तीस रुपये किमतीच्या ब्लेक वाहनसह मिळून आला. चालकाविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Bhimsingh Thakare हे करीत आहेत. सदर छापा कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Rajan More, head constable Bahadur Bilala, police Naik Shailesh Singh Rajput, police constable Dadabhai Sable, Umesh Pawara, police Naik Ajit Gavit, police constable Rakesh Pawara, Sachin Tawde यांनी सदरची कारवाई केली. सदर कारवाईकरिता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक निलेश तुंबे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.